नमस्कार मित्रांनो, राधे राधे. तर मित्रांनो, आता आपल्या रिटर्न जर्नीची सुरुवात झाली आहे आणि बघू शकता माझ्या पाठी ट्रेन लागली आहे हजरत निजामुद्दीन टू पुणे आणि आपल्या ट्रेनचा नंबर आहे zero one four nine four. तर असा ट्रेनचा नंबर आहे आणि आपली ट्रेन आहे रात्री एक वाजता सुटणार आहे मथुरा जंक्शनवरनं आणि कल्याणमध्ये पोचणार आहे संध्याकाळी साडेनऊ वाजता. आणि मित्रांनो, आपली ट्रेन आहे ना खूप लवकर आली आहे. रात्री एकचा टायमिंग दिलेला तर बारा वाजून पंधरा मिनटं इथे पोचली आहे, जवळजवळ पाऊण तास आधी पोचली आहे. तर मित्रांनो, ही आपली ट्रेन आहे. आता रात्रीचा प्रवास असणार आहे. तर मित्रांनो, मथुरामधला माझा सर्वात पहिला असा एकदम खराब एक्सपिरियन्स भेटला आज मला, की आम्ही हॉटेलमधून निघालो आणि हॉटेलमधून येण्यासाठी आम्ही रिक्षा बुक केली. म्हणजे अगोदरच आम्ही एका रिक्षावाल्याला सांगितलेलं की आम्हाला रात्री अकरा वाजता निघायचं आहे, तर नंबर विंबर देऊन ठेवलेला त्याने आणि आमची सर्व झालेलं अडीचशे रुपयामध्ये येऊन सोडणार होता आम्हाला. पण त्याला कॉल केला आणि कॉल उचलला ना त्याने, कॉल उचलला तर बोलतो की हां ठीक आहे मी येतो. आणि नंतर आम्ही हॉटेलमधून बाहेर आलो, आश्रममधून बाहेर आलो, तेव्हा कॉल करतोय, कॉल उचलत नाही उचलत नाही आणि खूप कंटाळलो आम्ही. जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं आम्ही आश्रमच्या बाहेर उभे होतो. नंतर पुढे आलो चौकामध्ये, तिथे एक दादा होते, त्यांनी आम्हाला हेल्प केली की त्यांनी कॉल केला दोन तीन रिक्षावाल्याला, पण ते पण काही कारणास्तव आले नाही. त्याच्यामुळे मग आम्ही चौकात गेलो, चौकात थांबलो. तर चौकात नंतर आम्हाला रिक्षा भेटली, ती पण बऱ्याच टायमानंतर. आम्ही अक्षरशः चालत यायला निघालेलो, जस्ट निघालो तेवढ्यात एक रिक्षा आली, एक होप होती, आली आणि त्याच्यामध्ये बसून मग आम्ही आलो आहे. तर हा माझा पहिला एक्सपिरियन्स आहे. जर मित्रांनो तुम्ही येताय वृंदावन मथुराला आणि तुमची रात्री ट्रेन आहे तर रिक्षा तुम्ही बुकिंग करताय तर अजिबात एकावर विश्वास ठेवू नका. दोन ते तीन रिक्षावाल्यांचा नंबर घ्या आणि त्यांना सांगून ठेवा की आम्ही कॉल करू तेव्हा या तुम्ही, नाहीतर मग प्री बुकिंग करून ठेवूया किंवा तुमच्या हॉटेल थ्रू बुकिंग होत असेल तर ती खूप चांगली, कारण ते अरेंजमेंट करून देतात. तर आजचा काय असा खराब एक्सपिरियन्स घेऊन उद्या नवीन सुरुवात करू. चला, राधे राधे. गुड मॉर्निंग मित्रांनो, सुप्रभात. तर मित्रांनो, आत्ता वाजले सकाळचे दहा, सकाळचे दहा वाजलेत आणि आम्ही पोचलोय आता रतलामला. तर रतलामला ऑन टाइम ट्रेन आहे, दहा मिनटं अगोदरच आली आहे. इथे टायमिंग आहे दहा दहाचा, पण दहा वाजताच आली आहे, तर दहा मिनटं अगोदर ट्रेन पोचले इथे. आणि आपली मॉर्निंगसुद्धा झाली आहे, साडेनऊला उठलो मी, तर खूप छान झोप लागली आहे. आणि थंडीमुळे होट बीट फाटले आहेत एकदम. आणि हा बघा हा रतलाम स्टेशन आणि ही आपली ट्रेन हजरत निजामुद्दीन टू पुणे. तर हे बघा हा असा काय स्टेशन आहे. आणि हा बघा इथे सिंह बघायला भेटतोय. ही बघा, ही बघा आलेत. आणि ह्यांनी काय आणलं तुम्ही, काय घेतलं, काय काय घेतलं? अरे विचारायला चालले ते काय घ्यायचं ते. ट्रेन सुटेल त्या टाइममध्ये.
तर मित्रांनो, आपली ट्रेन सुटणार आहे आणि एक छोटा मिनी ब्लॉग बनवला आहे. तर ह्या आपण मशीनवर बनवला आहे. तर ही मशीन आहे जी ट्रेन असते त्याच्या खाली आपली पटरी असते. तर पटरीचं चेकअप करण्यासाठी कुठे तुटली आहे, कुठे काय झालं आहे, डॅमेज नाही ना पटरीला, तर असं काही असतं. आणि ह्याची सर्व इन्फॉर्मेशन आपल्याला ते बघा तिथे ते दादा बसलेत, त्यांनी सर्वांनी दिली आहे आणि त्यांनी स्वतः बोलावून त्यांनी स्वतः बोलावून मला व्हिडिओ करायला सांगितले. तर खूप चांगला एक्सपिरियन्स होता. तर चला जाऊया आपण. चला मित्रांनो, let's go. आणि हे बघा सर्वजण कोलगेट करतात आहेत. सकाळ झाली आमची दहा वाजता. चला राधे राधे. मित्रांनो हे बघा, आता आम्ही घेतलाय, काय घेतलंय तुम्ही? कटलेट घेतलाय, कटलेट आणि तो काय घेतलाय?
ढोकला आणि इडली.
ढोकला आणि इडली. ढोकला खाऊन पण झाला हिचा आणि इडली खाते आता. हे बघा, हा काय कसा ढोकला?
ढोकला अच्छा है, इडली पसंद नहीं है मुझे.
हा हे बघा, ही आता आहे ना युपीला जाणार आहे.
मैं यूपी यूपी में नहीं.
UP UP UP. आणि कसा आहे पॅटी कटलेट कसा आहे? मित्रांनो तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. दुपारचे वाजलेत बारा आणि आम्ही पोहोचलोय आता लिमखेडा. हे बघा लिमखेडा जंक्शनवर पोहोचलोय, पण हा आमचा स्टॉप नाही आहे. तर मित्रांनो हा आमचा स्टॉप नाही, आता डायरेक्ट गोधरा तो आमचा स्टॉप आहे एक वाजता. तर ऑन टाइम ट्रेन चालू आहे, पुढे सिग्नल लागलाय म्हणून थांबलोय आहे. हे बघा ट्रेन सुटली ऑलमोस्ट. तिकडे झेंडा दाखवला ना, ग्रीन झेंडा, ते बघा. तर ही आपली ट्रेन आहे. तर चला जाऊया, तर बघूया. हे बघा सुटली. चलो चलो चलो. तर हे बघा मित्रांनो, आता आपली ट्रेन सुटली आहे, चाललोय. थोडं पाच मिनिटासाठी सिग्नल लागलेला, बाकी आता ऊन लागतोय त्याच्यामुळे बरं वाटतंय, कारण तीन दिवस पूर्ण थंडीमध्येच काढले आहेत. आणि मित्रांनो आम्ही जेवण सुद्धा ऑर्डर केलंय आहे, तीन चार प्लेट ऑर्डर केले आहेत. बाकी मला ट्रेनचं जेवण एवढं आवडत नाही म्हणून मी तर ऑर्डर नाही केलंय, बाकी सर्वांनी ऑर्डर केलं नाही. तर बघूया किती वाजेपर्यंत जेवण येतोय. चला आणि बघा ही सर्व मंडळी आपली अजून झोपली आहे, मस्त की गाढ झोपले सगळेजण. <laughs> गाढ झोपले म्हणजे थंड लागते म्हणून सर्वजण ब्लँकेट घेऊन आहेत. बाहेर बघा ऊन कडक लागतोय एकदम. मित्रांनो आत्ता वाजले साडेबारा आणि साडेबारा वाजता जेवण आलंय. हा बघा आमचा इथे बघा हे जेवण आलंय, व्हेज थाली तीन आणि एक अंडा बिर्याणी. आणि आम्ही तरी पण आता खातोय बघा, मी वाटाणे खातोय आणि आमचे चिप्स खाऊन झालेच आहेत, चिप्स नाही सॉरी हा बघा. तर आमचे हे सोया स्टिक खाऊन झालेच आहेत, भाकरवाडी सुद्धा खाऊन झाली आहे.
हा ताई, हे घे नी पिन आणि त्याच्यात टाक नाही घालून.
हे बघा भाकरवाडी सुद्धा खाऊन झाली आहे. आणि गुड्डी तू काय खाते आहे?
वेफर, साधा वेफर. मला विचारूच नको.
वेफर्स खाते आणि ती खाते ड्रायफ्रुट्स. ते बघा तुला विचारत नाही, मला माहिती आहे तू काय खातेस. हे ड्रायफ्रुट्स खाते आहे. आदू तू काय खातोय? इकडनं असं असं
वेफर पहिल्या दिवशी नाव ठेवू नका.
कुठे गेला आदू? केला वेफर खातोय आहे आणि मी वाटाणे खातोय आहे. आणि प्रेरणाने सगळ्यांना वाटप केलं ना आता.
तू म्हणजे ते हेच खाल्लेस ना?
तर चला खाऊया या मित्रांनो, तुम्ही सुद्धा खायला.
नाही केली वेफर खाल्ले. नाही काय खायला हे
तर मित्रांनो हे बघा प्रेरणाने इथे वाटाणा घेतला आणि तो वाटाणा डायरेक्ट पडलाय. ते बघा त्या आजीच्या इथे असा बाजूला पडलाय तो बघा. तो वाटाणा त्या आजीला पण माहित नाही, ती फोनवर बोलते मगातपासून. हा स्कॅम होतोय. <laughs> हे बघा इथे सगळे खातात आहेत वरती आणि खाली पडतात ते त्यांना पण माहित नाही.
वटाणो वटाणो दे.
नमस्कार मित्रांनो, welcome back to Godhra. तर गोधराला येऊन पोहोचलोय आहे आणि गोधराला आमची ट्रेन लेट झाली आहे. तीन ते चार सिग्नल लागले त्याच्यामुळे लेट झाली आहे. आणि ट्रेनचा टायमिंग होता एकचा, आता वाजले दीड, तर अर्धा तास लेट झाली आहे ट्रेन. तर बहुतेकांश पुढे कव्हर करेल, बघूया आता कसं काय होय. तर अर्धा तास लेट झाली आहे ट्रेन, तर बघूया आता किती वाजेपर्यंत पोहोचते आहे पुढच्या नेक्स्ट स्टॉपवर. तर चला आराम करूया. अजून वाजले ते बघा दीड वाजलाय आहे. तर मित्रांनो आता गोधराला थांबलोय आणि वडापाव भेटले. तर मुंबईची शान आपला वडापाव भेटलाय. तर हे बघा, आणि हिने घेतलं, तुझं नाव काय विसरलो, रोशनीने घेतलं. तर मित्रांनो रोशनीने घेतलंय थम्सअप आणि केक. एक वाला आहे, ती एकटीच खाईल, आम्ही खाणार नाही. तर चला मित्रांनो let's go या वडापाव खायला. बघूया गोधराचा वडापाव कसा आहे. तर मित्रांनो आता मी वडापाव घेऊन आलो आणि वडापाव घेऊन आलो तेव्हा पाव पण होते सोबत, आणि पाव आता आल्यावर वरती येताना पडले खाली पडले, त्याच्यावर मी फेकून दिले. आणि दुसरे पाव घ्यायला मी बाहेर गेलो तर ते बोलतात पाव भेटत नाही. मी तीन चार दुकानात विचारलं तर पाव कुठेच भेटत नाही इथे. पण का नाही भेटत? पैसे तर देतोय ना आम्ही, पाव नाही. त्यांचा म्हणणं आहे वडा पण वडापाव पुन्हा घ्या, म्हणजे पूर्ण वडा पण घ्या आणि पाव पण घ्या. आता माझे पडलेत तर काय मला असेच खायचे, एक्स्ट्रा घेऊन परत फुकट जाणार असे पण म्हणून. आणि हे बाकी ह्यांचं जेवण.
तर हे बघा मित्रांनो, यांचं जेवणामध्ये काय आहे. ही एक भाजी आहे, ही फरसाणची एक भाजी आहे, इथे डाल आहे, इथे भात आहे, नंतर मग आंब्याचं लोणचं आहे आणि इथे चपात्या आहेत.
मला थम्सअप दे, थंडी लागते. हो, आता गरम होत. ट्रेन चालू झाल्यावर थंडी लागते.
तर एवढं काही आहे.
एसी बंद झाले, ट्रेन चालू झाली.
आणि एक हे बघा मित्रांनो, मिठाईसुद्धा आहे आणि चम्मचसुद्धा आहे. तर मित्रांनो आमचं जेवण झालं आहे आणि आता झालं आहे झोपायचा टाईम. तर हे बघा इथे सर्व प्रेरणा झोपली, इथे खाली कुठली झोपली आणि हे बाकी आम्ही बसलोय गप्पा मारतोय. आणि इथे कचरा साफ करणारे सुद्धा आलेच आहेत. हे बघा सर्व क्लीन करतात आहेत. तर आमचा जो कोच आहे तो सकाळपासून क्लीनच आहे. Thank you for railway stop. चला गुड नाईट, गुड इव्हिनिंग मित्रांनो. संध्याकाळचे वाजले साडेपाच आणि आपण सुरत सोडून पुढे आलोय. हे बघा इथे ट्रेन थांबले पुन्हा एकदा. कोणतं स्टेशन आहे माहीत नाही, कारण इथे बोर्ड बिर्ड काही दिलेलं नाही आहे. आणि आपण ऑन टाईम आहेत. हे बघा साडेपाच वाजलेत आणि सुरतला ऑन टाईम होती, म्हणजे दहा मिनटं अगोदर झालेली, उतरायला भेटलं नाही, तर थोडा आराम करत होतो. तर मित्रांनो बघूया पुढे पण कंटिन्यू ट्रेन आपली टाईम टू टाईम असणार आहे काय, बघूया. हे बघा बाकी आपली ट्रेन. तर चला तर चला जाऊया. राधे राधे. तर चला मित्रांनो फायनली आता आपण पोहोचलो आहे कल्याणमध्ये. आपली ट्रेन आली आहे आणि ट्रेन झाली आहे लेट, पंधरा वीस मिनिटं नाही तर मित्रांनो पंचेचाळीस मिनिटं लेट झाली आहे, खूप जास्त लेट झाली आहे. आणि हे बघा बाकी सर्व मंडळी आपली आणि हे सर्व सामान काढलाय. तर चला let's go.